खांडबारा नवापूर रस्त्याची प्रचंड दुरावस्था, मरोड गावात मोठमोठे खड्डे. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील दळणवळणाची अवस्था बिकट झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने मरोड गावात जणू रस्त्यावर तलावाचे स्वरूप झाले आहे की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मरड गावात मोठमोठे खड्डे पडल्याने ग्रामस्थ प्रचंड हैराण झाले आहेत. नवापूर ते खांडबारा रस्त्याची संपूर्ण दुरावस्था झाली असून संबंधित विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. या संदर्भात स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील लक्ष देणे गरजेचे आहे, अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. पावसाळ्यात नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील बहुतांश रस्ते खराब झाले असून मोठे खड्डे पडल्याने ग्रामस्थांना व वाहनधारक व शेतकऱ्यांना याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. ग्रामीण भागातील रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.